नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी तपोभूमी वाघदारा या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघू शकता या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे आणि गेल्या काही दिवसामध्ये बीडमध्ये एक प्रकरण गाजतं आहे. एका महाराजाने एका व्यक्तीला हाणमार केल्याच्या बातम्या आपण ऐकल्या असतील आणि ते महाराज आहेत सत्यवान महाराज लाटे, त्यांनी त्यांचा देखील असा आरोप आहे की तो व्यक्ती जो आला होता त्यांना नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज ढोबळे यांनी पाठवलं होतं. नेमका वादंग काय आहे आपण सगळ्यांनी सोशल मीडियावरती पाहिलेला आहे, परंतु सत्यवान महाराज लाटे यांचा जो वाघदारा आहे तो परिसर आपल्याला बघ पाहायचा आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये खूप मोठी कामगिरी त्यांची आहे आणि अ, अतिशय जंगलामध्ये त्यांनी अ, हे संस्थान उभं केलेलं आहे आणि ते संस्थान उभं करत असताना अनेक अडीअडचणी आलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. ह्या परिसरामध्ये कशा पद्धतीने ते आलेत आणि त्यांचं कामकाज कसं आहे आणि सध्या परिस्थितीमध्ये जे काही त्यांच्यावर आरोप झालेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्यात. हे अ, वारकरी विद्यार्थी घडवण्यासाठी अ, गुरुकुल सुरू केलेलं आहे आणि हे गुरुकुल सुरू करण्यासाठी खूप अ, या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे ती सत्यवान महाराज लाटे आणि त्यांचे सहकारी. तर या ठिकाणी बघू शकता हा अ, उतारा आहे. या ठिकाणी आधी दगड होते, पलीकडे जे तुम्हाला दिसतंय अशा पद्धतीचा पलीकडं आहे तसा रस्ता आधी होता आणि आता या ठिकाणी जरा सपाट रस्ता केलेला आहे. इकडं कुटी बांधलेली आहे, समोर बघू शकताय तुम्ही. समोर भगवा ध्वज लावलेला आहे, आपण बघू शकता. इकडं पाण्याची टाकी आहे, पाठीमागं वाघजाई देवीचं मंदिर आहे आणि ह्या सगळ्या ज्या आहेत त्या पर्णकुट्या आहेत, आपण बघू शकताय समोर. आणि ही जी जागा आहे संपूर्ण ही जागा आता अ, महाराजांना या ठिकाणी दिलेली आहे. ती अ, इथालचेच इमामपूरचे सद्ग्रस्त आहेत कदम पाटील, त्यांनी ही जागा दिलेली आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला कुठेही मनुष्य दिसणार नाही, गाव दिसणार नाही आणि इतक्या निर्जन ठिकाणी धार्मिक कार्य घडावं किंवा इथं विद्यार्थी घडावेत हे संकल्पना त्यांच्या डोक्यामध्ये आली आणि इथं सुरुवात खऱ्या अर्थानं झाली. तर आता आपण संस्थेमध्ये जाऊया, त्या ठिकाणी नेमकं काय काय आहे ते आपल्याला पाहायचं आहे. अगदी प्रभू रामचंद्राच्या काळामध्ये जशा कुटिया असायच्या वनामध्ये, अगदी त्याच पद्धतीच्या तीच संकल्पना या ठिकाणी राबवलेली आहे. या ठिकाणी बघू शकताय श्री गुरु स्वामी भारतानंदजी महाराज द्वारा संचलित श्री संत तुकाराम महाराज वारकरी गुरुकुल, तपोभूमी वाघदारा, ब्रह्मपूर, कंसामध्ये इमामपूर, तालुका जिल्हा बीड. या इकडे या हरी सगळ्यांना. तर मंडळी, हे सगळे या ठिकाणी अध्ययन करण्यासाठी आलेले आहेत. आपण सगळ्यांना नाव वगैरे विचारणार आहेत. काय नाव तुझं?
पुंडलिक वैजनाथ फड माझं नाव आहे.
बरं, गाव कोणतं?
गाव आळंदी आहे.
आळंदीहून आलंय.
हां.
बरं, किती वर्ष झाले इथे येऊन?
दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झाले. बरं, इकडं बाकी तुमचं काय नाव?
अभय अशोक टेकाडे, अंधापुरी,
गाव? अंधापूर, तालुका बीड, बीडमध्येच आहे.
बीड.
तुझं नाव काय?
रुद्र आत्माराम घुमरे.
बरं,
मी घाटजावळा.
घाटजावळा. कधी आलेलं इथं?
दोन वर्ष.
दोन वर्ष झालं इथं येऊन. काय काय शिक्षण दिलं जातं आणि सकाळची सुरुवात नेमकं कशी होती?
आम्ही रात्री जर उठलो तर पाच साडेचारला उठायचं, लगेच बाथरूमला जायचं आणि त्या पाचला प्रॅक्टिसला बसायचं, मृदंग वाजवायचा.
हां हां हां
मृदंग आठला उठायचं, नंतर आंघोळ करायची, दाता घासायचे, नंतर लगेच जेवण करायचे.
हां हां
जेवण झालं की लगेच आपापल्या अभ्यासाला लागायचं आणि लगेच मग नंतर भजन हरिपाठ होणार.
बर. अरे वा, बर.
आणि
कितवीच्या वर्गात येता?
मी आता सहावीला जातो बघा.
सहावीला, म्हणजे पाचवीला असताना इथं आलेला?
जी. नाही, च- चौथीला.
चौथी चौथी झाली, बरं, चौथीपर्यंत.
जी.
म्हणजे जिल्हा आता कुठे शाळेत कुठे?
आता वांगी.
वांगीला. सगळे सोबतच जात असतात शाळेत.
जी.
बरं, काय वाटतं इथं आल्याच्या नंतर आणि पहिल्या शाळेत काय फरक वाटतो?
आनंद वाटतो.
इथं आनंद वाटतोय.
जी.
बरं, अजून इकडे काही आहेत, काय सांगाल सकाळ सकाळ कशी सुरुवात होती नेमकं दिवसाची?
सकाळी पहाटे आम्ही पावणे पाचला उठतो.
पावणे पाचला उठतो.
हा, पावणे पाचला आम्हीच अलाराम असतो आमच्याकडे.
कोण उठवतो पावणे पाचला? अच्छा, अलाराम असतोय.
हां, पावणे पाचला उठतो, पाच वाजेपर्यंत सगळं उरकून घेते तिथून.
हां हां.
हां, पाच वाजता प्रॅक्टिसला बसतात ना, आठ वाजता उठतात, प्रॅक्टिस करून उठतात. नंतर आठ ते नऊ साडेनऊपर्यंत पवायला जाते खाली.
अच्छा, पवायला पण जात आहे. अरे वा, तळ आहे खाली.
हा, खाली तळ आहे. हां हां.
मग शाळेचं नियोजन कसं असतं तिथून पुढं?
शाळेचं शाळेचं नियोजन मागच्या वर्षी आम्हाला सहालाच होतं, सहाला शाळा होती.
हां हां. इथून सहाला जावं लागायचं.
हां, बीडला होते ना तिकडं, बीड हायस्कूलला.
अच्छा अच्छा.
हां, मग इथून साडेसहाला निघायचं होतं इथून.
हम्म, हम्म,
मग ह्यावेळेस नऊला शाळा आहे ना, मग ह्यावेळेस
हम्म. आणि रस्ता खराब असल्यामुळे लांब लागते, त्यामुळे थोडं लवकर जावं लागतंय.
हां, थोडं लवकर जावं लागेल.
काय काय शिकवलं जातं इथं?
इथं सगळं शिकवलं जातं, गायन, मृदुंग सगळं शिकवलं जातं, भजन.
गायन मृदुंग शिकवलं जातं.
हा, भजन हे सगळे.
बरं. आणि मला सांगा, आता जर बघितलं की सगळ्या महाराष्ट्रातले मुलं आळंदीला जातात, आळंदीला शिक्षण घेतात, तुम्हाला असं काय वाटलं की बाबा आपण आळंदीहून इकडे बीडला यायला पाहिजे?
आळंदीत तेवढं वातावरण नाही ना इथं, निसर्ग हे सगळंच आहे असं ह्याच्यात.
असं वातावरण नाही तिथं.
हां, इथं रम्य वाटते सगळं.
बरं, घरचे कधी येत आहेत भेटायला?
घरचे बरेच दिवसातून येतात, भेट भेटायला येतात, पण बरेच दिवसातून येतात.
काय बोलतात बरं, कसं वाटतंय त्यांना इथं आल्यावर?
चांगलं वाटतं ना.
आनंद वाटतोय.
हा, आनंद वाटतो.
बरं,
नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः.
विजय उद्धव कडबाने.
गाव कोणतं?
लिंबारोई.
लिंबारोळीचे.
हो.
बरं, तर काय किती वर्ष झालं इथे येऊन?
दोन वर्ष झाले कंप्लीट.
दोन वर्ष.
हो.
तुम्हाला पण सोबतच आहेत.
हा, सगळे सोबत.
तर आपण आता बाकी त्यांच्या अभ्यासक्रमावरती जास्त जाणार नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचं तेजच आपल्याला सांगतात की हे मुलं किती तेजस्वी आहेत. परवा जो काही प्रकार झाला, तुमच्या गुरुजींवरती जो काही आरोप होतोय, तर त्या आरोपाबद्दल काय सांगाल बरं नेमकं?
म्हणजे ते ते तिकून आले पहिल्यांदी, म्हणजे आम्हाला काहीच माहीत नाही काय, म्हणजे बाबाला फोन लावला पहिल्यांदा, मग बाबाचं काय बोलणं झालं आम्हाला काहीच माहीत नाही.
हम्म. बाबा कुठे होते त्यावेळेस?
ते गाडी शिकवायला गेले ते एका विद्यार्थ्याला.
अच्छा.
आणि ते बाबाचं काय बोलणं झालं, ते मध्ये डायरेक्ट असे ह्याच्या बुटासकट आले आणि हॉलमध्ये, हा हॉल आहे, हा सगळं तिथं राहायना त्या हरिपाठ वगैरे सगळं तिथं.
हम्म. कुठं आले ते नेमकं? कोणत्या हॉलमध्ये? म्हणजे इथं तुम्ही अध्यापन वगैरे अध्ययन करता? अच्छा.
मग एवढी पवित्र जागा आहे तिथं, मग ते असे हरिपाठ ते असे खाली होते आमच्या हातरुणावर तिथं, ते असे तुडू लागले, असे जाऊ लागले तिथं आणि गेले, पेटी भरली आणि पेटी भरल्यानंतर त्यांच्या मुलाचा हे पकवास सापडाना म्हणून ते असे आमचे पकवास घेऊ लागले आणि असे फोडू लागले, असे पाच पकवाज फोडली त्यांनी.
हां हां. हम्म.
आणि असे हाताचं थोडं लागलं का त्यांना, मग त्यांनी असे हातोडीन घेतली ना, हातोडीन फोडली पुन्हा शही धूम सगळं.
हम्म. हम्म, हम्म.
आणि एका बाबा आलते, येतच होते तिकून.
त्यावेळेस त्यावेळेस बाबा कुठं होते? हां हां.
आणि पुन्हा एका पकवाजाला सोळाशे तेराशे दोन हजार लागल्याच्या नंतर विद्यार्थ्याला असं वाटन की नाही आईवडिलाचे कसे बुडायचे पैसे.
हम्म, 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 हम्म.
मग ते विद्यार्थी असे मध्ये गेले, मध्ये गेले की असे ढकला फेकला दिला आणि मग ढकलून दिल्यानंतर एका विद्यार्थ्याला गुडघ्याला लागलं, असे दोन टाके पडायसारखं असं लागलेलं आणि असं पीठ रक्त फिक्त निघलं दोन एक दोन.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा. म्हणजे सुरुवातीला विद्यार्थ्यांची आणि त्यांचीच बाचाबाची त्या ठिकाणी.
हा म्हणजे विद्यार्थ्याला त्यांनीच हे केलं आणि शिव्यागाळ फिव्यागाळ केली बाबा आल्याच नंतर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यांना म्हणलं शिव्या फिव्या देऊ नका, इथं पवित्र जागा आहे आमची, हरिपाठ ते घेतो वगैरे, पण ते ऐकानाच गेली, शिव्या फिव्या देऊ लागली.
हम्म. बर. तर काय ते जे आरोप करतात की विद्यार्थ्यांना त्यांच्या मुलाला बी खूप छळलं, खूप हाणमार केली, आता तुम्ही सगळे विद्यार्थीच आहेत, त्यांचा मुलगा काय आणि तुम्ही काय सगळे सारखेच आहेत, काय काय वाटतं तुम्हाला?
हो हो एकदम इथं म्हणजे सगळं शिक्षण आहे वगैरे, आम्हाला भारी वाटतं इथं,
म्हणजे कुठला त्रास वगैरे नाही?
काहीच नाही, अजिबात नाही. मग सगळं शिक्षण इथं, गाडी पोहणं फिवणं सगळं अध्ययन सगळं इथं.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. मग तो जो मुलगा गेला तो कधी गेलेला इथून सोडून?
त्यो उन्हाळ्याच्या अगोदर, उन्हाळ्या सुट्ट्या
ते काही सांगायचं का तुम्हाला की इथं थांबण्याबद्दल किंवा काही त्याची काय अडचण?
त्याचं त्याचं तसं काही नव्हतं.
हां, त्याची पण अडचण होती काय?
तसं काय नव्हतं.
हां हां
त्याला आवडत होतं इथं राहायला?
हो
आवरायचं.
आवडत होतं त्याला पण. तुमच्यात रमला होता तो?
हो.
हो. अच्छा.
त्याच्या वडिलाचं काय झालं होतं, त्याच्या वडिलाचं काय म्हणणं होतं की तू इथं सहा महिने राहिला तर काय केलं तू, एक तर पकवाज येत नाही तुला.
हां हां. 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 हां.
अभंग त्याने ते त्याला जेवढे ते तेवढे त्यांनी केले, पण त्याच्या वडिलाचं जास्त म म्हणणं होतं की तू जास्त अभंग कर म्हणून, म्हणजे म त्यांची अपेक्षा जास्त होती त्याकडून अभ्यास जास्त करावं त्याने म्हणून.
हां. हां. हं.
मग ते इथं आले उन्हाळ्याच्या सुट्टीत, बाबा म्हणले सुट्ट्या दिल्या घेऊन जा त्याला.
हं.
मग ते आले म्हणले तू इथं काय अभ्यास बिभ्यास करत नाही, तुला मी जनावरच्या मागं ठेवणार गावाकडे गेलं की.
हं.
मग त्याने ते तसं म्हणले आणि त्याला घेऊन गेले मग. आणि त्यांनी इथं जाता जाता बाबाला मग पंधरा हजार रुपये देऊन गेले. आणि मग ते आल्यानंतर ते म्हणले बाबाला ते पकवाज बिकवाज काय ते ते कोपऱ्यात ठेवलं होतं ना, कारण मुलं आले ते त्याचं जे गावाकडे गेले त्याचं त्यांचं सामान ठेवून दिलं होतं.
हं.
तो आला बूट घेऊन डायरेक्ट आणि आमच्या तिकडं हॉलमध्ये गेला नाही का, मुलांच्या हरिपाठावर ह्याच्यावर पाहिजेच होता.
हं.
आम्ही त्यांना म्हणा असं का करता, तर ते आम्हाला शिवागाळ करायला लागला आणि गेला. म्हणलं माझ्या मुलाचं पकवाज कुठे सापडत नव्हतं त्या मुलाचं पकवाज. त्यांनी बाकीचे मुलांचे पकवाज फोडले त्यांनी. आणि आम्ही मुलं असं काय करते, त्यांना अडवायला गेलो तर मुलांना धक्काबुक्की केले त्यांनी, मुलांना मारलं, एक मुलगा पडला.
हं.
आणि मग आम्ही त्याला काहीच म्हणलो नाही.
अच्छा.
मग बाबा आले, बाबा आल्यानंतर मग बाबा म्हणले असं का रे करतो तू, तुला आम्ही पैसे देतो असतंच नाही का.
हं.
तर मग ते बाबाला म्हणला तुम्ही माझं काहीच बिघडू शकत नाहीत, कारण माझ्या मागं नारायणगडचे उत्तराधिकारी संभाजी महाराज उभे आहेत म्हणले. तुम्ही हो, आम्ही सगळ्यांनी ऐकलं.
अच्छा, हे ते ऐकलं तुम्ही सगळ्यांनी?
सगळ्यांनी ऐकलं.
ते म्हणले
मला तो काय म्हणला, तो बोलला आम तू तू काहीच आमची <laughs> पकड करू शकतो. आज शिव्या पण दिल्या त्यांनी संभाजी महाराज.
अरे डायरेक्ट
हा डायरेक्ट बोलला शिव्या देऊनच.
आणि बाबाला त्यांनी शिव्या पण केल्या.
आता लहान लहान विद्यार्थी ते काय असे शिकतील त्यांच्याकडून,
डायरेक्ट शिवी गेलं, शिवी
हो, शिव्या केल्या.
शिव्या देऊ लागला.
डायरेक्ट शिव्या दिल्या.
हा आता शिव्या सांगू शकत नाहीत आम्ही विद्यार्थी असल्यामुळं, पण आमच्या मुखातून बोलू नाहीत आम्ही त्या शिव्या.
मग तुम्हाला काय? हां हां हां. अच्छा अच्छा. काय दारू वगैरे पिलेले होते ते?
हा
हा दारू पिलेले असे वाटत होते, असे डो वाटले डोळे म्हणजे वासच येऊ लागले तितका.
हम्म, हम्म, हम्म.
पिलेलेच होते ते.
आणि त्यांनी
अच्छा, पिलेले असते.
हम्म.
त्यांनी जे आरोप केलाय का नाही,
व्यसन केलं
हम्म.
व्यसन हा का तिथं
पन्नास हजार रुपये घेतले, हे घेतले, ते घेतले, ते सगळं खोटं आहे.
हां.
परिसरामध्ये व्यसन करण्यास सक्त मनाई आहे, तिथं पण लिहिलेले सगळीकडे, म्हणजे असं हे केलेलं आहे आम्ही.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
व्यसन केलं पण काय केलं हे माहित नव्हतं, पण व्यसन केलं त्याने.
अच्छा, तुम्हाला कळलं नाही समज ते काय केलं त्यांनी.
हा म्हणजे
व्यसन केलं पण ते.
अच्छा, व्यसन होतं म्हणायचं केलेलं.
हा
बरं, मग तुम्ही त्यांना काय अडवलं नाही का, तुम्ही असं करू नका?
म्हणजे आडव आडवू लागलो ते आम्हाला ढुकलू देऊ लागले. आणि पुन्हा म्हणजे बा- बाबा विद्यार्थी म्हणजे त्यांना म्हणले की नाही का असं का करता तुम्ही असं तसं, ते म्हणले तू काहीच वाकडं करू शकत नाही, असं आरुतुरु बोलू लागले बाबाला.
धक्काबुक्की केली पोरं.
अच्छा, बाबालाच अडवलं.
हा म्हणजे तू काहीच करू शकत नाही, माझ्या मागं उत्तर नारायणगडचे उत्तराधिकारी संभाजी महाराज.
त्यांनी पन्नास हजाराचा आरोप लावला, ते बी खोटा होता ते.
बरं, तुम्हाला काय वाटतं, बाबांनी पैसे घेतले असतील त्यांच्याकडून?
नाही नाही,
नाही नाही
नाही,
बाबांनी त्यांचे पैसे किती रुपये
समोर होतो.
समोर म्हणजे
घेतले?
हां
पंचवीस हजार रुपये घेतले, कारण त्यांनी दिले. आणि आम्ही सगळ्यांनी आई वडिलां आमच्या सगळ्यांच्या आई वडिलांनी स्वइच्छेने तीस तीस हजार रुपये दिलेत हॉल बांधायला.
कारण आता
हां
आणि त्या त्यांनी पण त्या त्याच्या इच्छेने पंचवीस हजार रुपये दिले ते.
पहिले का विद्यार्थी
हां.
आणि बाबाला तो तीस हजार रुपये मागत होता.
बरं, मला सांगा, तुम्ही इथं आलायत, अध्ययन करतायत, बाबा तुमच्याकडून फीस घेतायत का तुमच्या घरचे मनाने जे दिले तेच घेतात?
नाही,
म्हणा सो
नाही, आमच्या सुइच्छेने
आता सुरुवात सुरुवातीला आम्ही जे आलो का नाही
सो इच्छेने.
सुइच्छेने आमच्या.
हां हां
ते आम्ही फ्रीमध्ये आलो. इथं आम्ही दोन वर्ष फ्रीमध्ये शिकलो.
हां
आणि तिसऱ्या वर्षाला आता अडचण होती ना मुलांना, मग ह्या ह्या कुट्यात त्या कुट्यात काय पण इचू काढायचं काही निघत राहते.
हां हां हां.
मग भावाने हॉल बांधायचं ठरवलं. मग सगळ्यांच्या आईवडिलांनी इच्छा केली की मी आमच्या स्वइच्छेने आम्ही तीस तीस हजार रुपये देतो म्हणून हॉल बांधण्यासाठी, कारण हॉल हॉल बांधायला पैसे खूप लागतात ना.
अच्छा अच्छा.
मग सगळ्यांच्या आईवडिलांनी तीस तीस हजार रुपये दिले. आणि मग ते पण आलता ना मागच्या वर्षी.
हं,
मग त्याचे वडील म्हणले आमची एवढी परिस्थिती नाही, आम्ही दोन टप्प्यात देऊ.
हं.
त्यांनी पहिल्यांदा दहा हजार रुपये दिले, नंतर पंधरा हजार रुपये दिले.
अच्छा
आणि त्यांनी पंचवीस हजार दिले. ते तर बाबा लिहून तीस हजार मागत होता. म्हणतो होता माझे माझे पैसे मला परत द्या, नाही तर मग मी काय बी करेन असं तसं बाबाला उलटं बोलत होता तो.
अच्छा अच्छा. मग बाबा काय म्हणले, पैसे देतो म्हणले होते त्याला का नाही?
मग देतो म्हणले होते बाबा त्याला पैसे, पण बाबाला पण कसं पण बोलत होता तो.
हां. अच्छा.
हम्म.
शिव्या सांगता येत नाही असं.
हा.
तर बघू शकतायत, ही आहे दुसरी बाजू. आपण एक बाजू बघितली असेल की अ, सध्या सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती पेपरबाजी हे सगळ्या गोष्टी आपण बघितल्या असतील की अ, सत्यवान महाराज लाटे यांनी एका इसमाला बेदम मारहाण केली, ह्या बातम्या तुम्ही सगळ्यांनी ऐकल्या असतील. परंतु त्याच इसमानी एका वारकरी शिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये येऊन वारकरी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या हरिपाठ असतील, गीता असतील, ते जे पुस्तक आहे ते पायदळी तुडवले. त्या ज्या ठिकाणी ज्ञान ग्रहण करतात विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन त्यांनी नासधूस केली, शिवीगाळ केली. ह्या कोमल मुलांना, त्यांच्या मुलाच्या वयाच्या मुलांना शिवीगाळ केली. हे सगळं ही दुसरी बाजू आत्तापर्यंत कुणीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. जे सत्यवान महाराज गेल्या दोन तीन दिवसापासून समोर येऊन सांगतायत की नेमकं खरी परिस्थिती काय आहे, त्यांनी असं केलं. आणि विशेष म्हणजे हे सगळं करण्यासाठी माझ्या पाठीमागं नारायणगडाचे उत्तराधिकारी आहेत असं त्यांचं म्हणणं त्या ह्या मुलांसमोर त्यांनी बोललेलं आहे. सत्यवान महाराज बोलते ते एक वेळेस खोटं बोलू शकतात किंवा त्यांच्यावरती विश्वास, कारण एखाद्या वेळेस दोन व्यक्तीमध्ये भांडण झालं, खरं कोण बोलतंय खोटं कोण बोलतंय आपण तर्कवितर्क लावू शकतो. परंतु हे सगळे विद्यार्थी आहेत, आपण म्हणतो मुलं म्हणजे देवाघरचे फुलं असतात आणि हे कोमल फुलं तरी खोटं बोलू शकत नाहीत. आणि त्यांनी आत्ता सत्य परिस्थिती सगळी सांगितलेली आहे. त्यांच्या मनामध्ये कुणाबद्दल भाव असा म्हणजे द्वेष नाही आहे, कुणाबद्दल राग नाही आहे आणि हे मुलं तरी कुणाला खोटं बोलू शकत नाहीत. ही दुसरी बाजू आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. आणि तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. रामकृष्ण हरी.